शरद पवार, हो तेच शरद पवार ज्यांनी पुण्यातील I T company उभारण्यासाठी मोठं योगदान दिलं. भारतात माहिती तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात hinjawadi I T पार्कचं नाव अग्रगण्य आहे. आंतरराष्ट्रीय I T कंपन्यांमुळे पुण्याचे नाव जगात पोहोचले. Infosys, Wipro, T C S, Tech Mahindra अशा अनेक कंपन्यांनी हिंजवडीत आपली विकास केंद्रे विकसित केली. हिंजवडी येथील I T park एकोणीसशे नव्वदच्या दशकाच्या मध्यात बांधलं गेलं होतं. हिंजवडी येथील दोन हजार आठशे एकरमध्ये वसलेला I T पार्कच्या ठिकाणी साखर कारखाना उभा राहणार होता. त्या कारखान्याचे चेअरमॅन नाना नवले यांनी भूमिपूजनाचा कार्यक्रम शरद पवार यांच्या हस्ते करण्याचं ठरवलं. पण येथील भूमिपूजनाचा नारळ साखर कारखान्यासाठी न फुटता I T पार्कसाठी फुटला. आता तुम्ही म्हणाल, हे काय सांगतेस? चेअरमॅननी शरद पवारांना साखर कारखान्याच्या भूमिपूजनासाठी बोलवलं आणि भूमिपूजनाचा नारळ न फुटता I T पार्कसाठी कसं काय फुटेल? काही दिवसापूर्वी युवा संघर्ष यात्रेच्या सुरुवातीलाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांची सभा झाली. या सभेत उपस्थित तरुणांना त्यांना मार्गदर्शन करण्याबरोबरच पुण्यातील I T पार्कचा किस्सा सांगितला. नाना नवले यांनी शरद पवारांना कारखान्याच्या भूमिपूजनासाठी बोलावलं व ते तेथे गेले. नारळ फोडला, कुदळ मारली आणि सांगितलं की इथे साखर कारखाना होणार नाही. तुम्हाला ज्या पद्धतीने आश्चर्य वाटलं त्याच प्रकारे तेथे भूमिपूजनासाठी आलेल्या सर्वांना वाटलं. ते म्हणाले की भूमिपूजनाला बोलावलं आणि सांगताय की साखर कारखाना होणार नाही. पण त्यावेळी ही घोषणा करण्याच्या मागं शरद पवार यांचा एक उद्देश होता की हिंजवडी येथील जागेत I T park करायचं आणि कारखान्यासाठी दुसरी जागा द्यायची. आज हिंजवडी येथे सहाशे चौऱ्याऐंशी हेक्टर परिसरात I T park उभा आहे. महाराष्ट्रातून होणारी सॉफ्टवेअर क्षेत्रापैकी साठ टक्के यादी याच I T पार्कमधून होते. त्यामुळे महाराष्ट्राचं भूषण अशी या I T पार्कची ओळख निर्माण झाली आहे. याचं पूर्ण श्रेय शरद पवार यांना जातं. आता सोलापुरातील तरुणांचं स्थलांतर रोखण्यासाठी पुण्याप्रमाणे सोलापुरातील I T park उभं राहण्यासाठी शरद पवार यांचं मोठं योगदान असेल. जिल्ह्यातील चौदा अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये दरवर्षी पाच हजार अभियंते तयार होतात. त्यातील जवळपास बाराशे अभियंते कम्प्युटर व माहिती तंत्रज्ञान या विषयातील असतात. सोलापूर जिल्ह्यात उजनी धरण, रस्त्याची कनेक्टिव्हिटी, गुन्हेगारीचं प्रमाणही कमी आहे. तसेच सोलापूर हे वेगवेगळ्या शहरांना जोडणारे ठिकाण म्हणूनही परिचित आहे. सर्व सुविधांनी सोलापुरात आता I T park उभारण्यात येईल. आर्यन ग्रुप या कंपनीने आठशे कोटी रुपयांची गुंतवणूक केली आहे. अत्याधुनिक I T पार्कच्या माध्यमातून सोलापूरच्या आर्थिक विकासाला चालना मिळण्यास मदत होणार आहे. हे I T park Dongaon road येथील चिंचोली येथील शंभर एकर जागेवर उभारण्याचे नियोजन आहे. विशेष म्हणजे सोलापूरचा I T पार्कमध्ये सर्च इंजिन बनणार आहे.
Aryan groups of company I T क्षेत्रात काही महत्त्वाच्या प्रकल्पावर देखील काम करत आहे. कंपनी पूर्णतः भारतीय बनावटीचे सर्च इंजिन बनविणार आहे, कारण गुगल किंवा इतर सर्च इंजिन देशाबाहेरील आहे, ज्यामुळे भारताच्या दृष्टीने हा एक सुरक्षेचा विषय आहे. याबरोबरच कंपनी भारतीय बनावटीचे वेब ब्राउझर देखील बनवत आहे, जे पूर्णपणे सुरक्षित असेल. solapurat I T park उभारले जावे हे अनेक वर्षांचं स्वप्न राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्या प्रयत्नाने व आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनोहर जगताप यांच्या सहाय्याने पूर्ण होत आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी Oneplus Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.